श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज वार आहे 12/2024 आणि विनायक चतुर्थी व्रत आहे. तर विनायक चतुर्थी व्रत हे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला पाळले जाते. आज विनायकी दिवशी सौभाग्य योगात श्री गणेशाची आराधना केली जाणार आहे. आज भद्रकाळ असला तरी त्याचा निवास स्वर्गातच आहे. विनायक चतुर्थी व्रत करून गणेशाची आराधना करणाऱ्यांच्या सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. जीवनात नशिबाचीही साथ मिळते व सर्व इच्छा पूर्ण होतात. तर विनायक चतुर्थीचा तिथी व पूजा मुहूर्त काय आहे? तर 12 एप्रिल रोजी विनायक चतुर्थीचा गणेश पूजनाचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 11:05 ते दुपारी 1:11 पर्यंत आहे. या दिवशी पूजेसाठी 2 तासाहून अधिक वेळ उपलब्ध असेल. तर त्यासाठी आपल्याला काही उपायही करायचे आहेत. विनायक चतुर्थी दिवशी जे उपाय केले त्या उपायाने तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर पहिली आहे इच्छापूर्तीसाठीच आहे. तर इच्छापूर्तीसाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान करून परंपरेनुसार गणेशाची पूजा करावी. त्यावेळी गणपती बाप्पाच्या कपाळावर लाल सिंदूर लावा आणि खाली दिलेल्या मंत्राचा जप करा. यामुळे प्रसन्न होतील तुमच्यावर गणेश बाप्पा व तुमच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतील. त्यासाठी मंत्र असा आहे: सिंदूरम शोभनम रक्तम शोभानम सुखवर्धनम शुभकामदन चैव सिंदूर प्रतिगृहताम. अजून एकदा ऐका, सिंदूरम शोभनम रक्तनम सौभाग्यम सुखवर्धम शुभकामदन चैव सिंदूर प्रतिगृहताम. हा मंत्र आहे, हा तुमच्या इच्छापूर्तीसाठी आहे. त्यामुळे या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा नक्की करा. ज्या तुमच्या काही इच्छा असतील त्या गणपती बाप्पाजवळ मागा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दुसरा आहे उपाय करिअरच्या प्रगतीसाठी. तर करिअरच्या प्रगतीसाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी हळदीचा उपाय करा. तुम्ही पूजेच्या वेळी गणेशाला 5 हळकुंड अर्पण करा. यावेळी श्री गणाधिपतये नमः, श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय तुम्ही दर बुधवारी देखील करू शकता, कारण की गणपती बाप्पाचा वार हा बुधवार आहे. त्यामुळे तुम्हाला करिअरमध्ये जर काही अडचण येत असतील, करिअरमध्ये काही प्रॉब्लेम असतील किंवा करिअरच्या काही तुम्ही काम भरपूर करता पण तुमच्या कामामध्ये अडचण येत असतील, तुमचे जे महत्त्वाचे काम आहे ते अडत असतील किंवा काही ना काही प्रॉब्लेम येत असतील, त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा मंत्र तुम्ही दर बुधवारी केला तरीही चालेल. तिसरा उपाय आहे व्यवसायासाठी. आता काही लोकांचे व्यवसाय असतात, तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होण्यासाठी तुम्हाला काही उपायही करायचे आहेत. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाचे कार्यालय असलेल्या ठिकाणी उभ्या स्थितीत गणेशाची मूर्ती स्थापित करा.
व त्याचे पाय जमिनीवर स्पर्श करू दे. असे केल्याने तुम्हाला व तुमच्या व्यवसायात स्थिरता आणि प्रगतीही मिळेल. चौथा आहे संपत्ती आणि धान्यवाढीसाठी. जर ज्या घरामध्ये लोक काम करतात, भरपूर पैसा येतो पण पैसाच टिकत नाही, तर काही ठिकाणी पैसाच कमी येतो, तर अशांसाठी हा उपाय आहे. चतुर्थीच्या दिवशी प्रथम गणेशाची पूजा करा. त्यानंतर श्री गणेशाच्या त्यांचा एक मंत्र म्हणायचा आहे. त्यासाठी हा मंत्र आहे ओम हस्ती पिशाचिनी स्वाहा. तर मंत्र अजून एकदा ऐका, ओम हस्ती पिशाचिनी स्वाहा. हा मंत्र तुम्ही किमान 108 वेळा तरी जप करा. जर तुम्हाला जमत असेल तर 108 वेळा असे 5 वेळा तुम्ही हा मंत्राचा जप करू शकता व गणपतीची आराधना करू शकता. त्यामुळे गणपतीच्या कृपेने तुमच्या संपत्तीत 100% वाढ होणार आहे. पाचवा आहे विघ्ने दूर करण्यासाठी. तर काही लोकांच्या पाठीमागे विघ्न असतात, म्हणतात मी एवढं काम करतो, माझ्याच पाठीमागे काय विघ्न लागलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हे उपाय आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घरातील किंवा कोणत्याही गणपतीच्या मंदिरात गणेशाला किमान 21 दुर्वा तरी अर्पण करा. गणेशाच्या मस्तकावर त्या अर्पण कराव्यात. यानंतर गुळाचे 21 छोटे लाडू करून बाप्पालाही अर्पण करा. त्याच्या कृपेनेच तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. कारण की आपण कोणताही आता विघ्न आहेत, आपण गणपती बाप्पाकडे काही तुमचे विघ्न सांगणार आहात, त्यावेळेस ज्यावेळेस आपणाला काही विघ्न सांगायचे असेल तेव्हा नेहमी दुर्वा गणपती बाप्पाच्या डोक्यावरती ठेवायचे आहेत. आपण म्हटलं जातं ना, ओझं ठेवल्याने गणपती बाप्पा आपले लवकर आराधना पूर्ण करतात वगैरे, त्याप्रमाणेच तुम्ही गणपती बाप्पाला 21 दुर्वांचा जो बंच आहे किंवा जे आपण म्हणतो कोण एक दुर्वांची पूर्ण 21 दुर्वांचा आपण गणपती बाप्पाला अर्पण केले जातात, त्या गणपती बाप्पाच्या तुम्ही डोक्यावरती नक्की ठेवा, त्यामुळे तुमचे विघ्न दूर होतील. त्याचप्रमाणे गुळाचे लाडू तुम्ही 21 करून गणपती बाप्पाला अर्पण करा. सहावं आहे सुख समृद्धीसाठी. सुख समृद्धी म्हणजे घरामध्ये सारखे भांडण होत असेल किंवा तंटा असेल, छोट्या छोट्या कारणावरून चिडचिडपणा होत असेल तर त्या घरामध्ये तर हा उपाय तुम्ही करा व प्रगतीसाठीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर विनायक चतुर्थीला गणेशाची पूजा करताना त्याला मोदकच अर्पण करा, कारण की गणपती बाप्पाला मोदक हा पदार्थ खूप आवडीचा आहे. मोदक नसल्यास तुम्ही मुगाचे लाडूही देऊ शकता. हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत प्रगतीही येणार आहे. तर मालमत्तेच्याही समस्या असतात, म्हणजे घरामध्ये पैशांच्या काही समस्या असतात, कोणत्या कोर्ट कचेऱ्या वगैरे काही चालू असतात, तर त्यांच्यासाठीही उपाय आहे. घरामध्ये मालमत्ता किंवा विवाह इत्यादी बाबत समस्या असतील तर विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा आणि 21 मोदकही अर्पण करा आणि गणेश स्तोत्राचे पठण करा. आणि असे म्हटले जाते की यामुळे प्रत्येक कामामध्ये यश 100%च मिळते.
शेवटचा उपाय आहे तो शमीपत्राने दारिद्र्य दूर होईल. म्हणजेच काय, तर विनायक चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात. या दिवशी बाप्पाला शमीचे पाने अर्पण करावेत व हे पाने अर्पण करत असताना Om gan ganpataye namah, Om gan ganpataye namah या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला 108 वेळा हा जप करायचा आहे. हा जप केल्याने म्हटले जाते की तुमचे दुःख दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशा प्रकारे आज 12 तारीख आहे, आज विनायक चतुर्थी आलेली आहे. तर या दिवशी मी जे तुम्हाला काही उपाय सांगितले आहेत त्यामुळे तुमच्यावर गणेशा प्रसन्न होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.